नमस्कार, मी दीप्ती घरडे. Mission Maharashtra News मध्ये आपले स्वागत आहे. घराला कुलूप लावून परिवारासह दिवाळी सण साजरा करण्याकरिता आपल्या मूळगावी छत्तीसगढ येथे जाणे एका कुटुंबाला चांगलेच महागात पडले. तहसील पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या railway quarter number 18, guard line, railway colony, रामझुल्याजवळ राहणारे रिंकूकुमार विनोद सिंग, वय 29 वर्षे, हे त्यांचे घराला कुलूप लावून परिवारासह 23 ऑक्टोबर रोजी दिवाळी सणाकरिता आपल्या मूळगावी छत्तीसगढ येथे गेले असता, कोणीतरी अज्ञात चोरट्याने त्यांचे घराचे मुख्य दाराचे कुलूप, कडी कोंडा तोडून घरात प्रवेश करून घरातील कपाटील सोन्या चांदीचे वेगवेगळे दागिने असा एकूण किंमती अंदाजे 9,84,000 रुपयाचा मुद्देमाल चोरून नेला. याप्रकरणी रिंकूकुमार यांनी दिलेल्या तक्रारीवरून तहसील पोलिसांनी अज्ञात आरोपीविरुद्ध कलम 305 अ, 331(3), 331(4) अन्वये गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास सुरू आहे.